हा ठेव ना. कधी तीन वाजले का? ठेव मग. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीतील भावांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्हाला म्हणजे शक्यतो जातो की नाही काही सांगता येणार नाही रक्षाबंधनला, कारण घरी भरपूर काम आहे आणि शेतकऱ्याच्या बायांचं काही एवढं परफेक्ट रक्षाबंधन नसतं. सगळं त्यांच्या कामावरती असतं. काम आवरलं तर जायचं, नाही आवरलं तर नाही जायचं. तर आज भरपूर पाऊस झाला आहे बरं का, म्हणजे जवळजवळ नाग नागपंचमीपासून पाऊस उघडेल होता. तर आज बऱ्यापैकी पाऊस झाला आहे. मागं म्हणजे पिकं आहे ना आपली पूर्ण ही पावसावरच आलेली होती आणि म्हणजे भुकावरच पाऊस झाला असं पण म्हणता येईल. तर चांगला पाऊस झालेला आहे मस्त. तर मागं बघू शकता तुम्ही पूर्ण मका आहे आणि ह्या मकाला पाणीच भरा भरायचं होतं, पण बरं झालं पाऊस होऊन गेला. हा ठेव. तर तिला जायचं आहे क्लासला आज, तर त्याच्यामुळं तिचं चालू आहे चहा ठेवू का. इतक्यात शिरा करून खाल्ला बरं का, पण आता परत लगेच चहाचं म्हणजे दोन पाच दहा मिनटामध्ये लगेच चालू होऊन जातं त्यांचंवालं. आणि इतकी हळू बोलती बरं का, आवाजसुद्धा येत नाही इथपर्यंत, पण फक्त तिकून खुनवी ती. हा ठेव, पण मग दोन तीनच कप ठेव, मी अर्धच घेईल. तर चा भरपूर चांगल्या प्रकारे पाऊस झाला आहे. तुम्हाला मी पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेलच किती पाऊस झाला आहे ते. आणि इथं पाणी पण साचले बघा, तुम्हाला कदाचित दिसत असेल, मागं दिसतं की नाही काही सांगता येणार नाही. मागं बघा खाली त्या गवतामध्ये आहे, कदाचित दिसणार नाही, पण चांगला पाऊस म्हणजे पाणी साचायजोगा पाऊस झालेला आहे. आणि इकडून आपण इथं वाट बनवली बघा, मका सोंगून घेतलेली आहे आणि आपल्या वालाकडे जाण्यासाठी ना वाट बनवलेली आहे, कारण वाघाचं तर खूप भीती झालेली आहे. तर त्याच्यामुळं मग इथून बरोबर व्यवस्थित जाता येईल. आधी एकच सरी काढेल होती बरं का, पण तरी एवढं काही मोकळं चालता येत नव्हतं. आणि ते पानं जर लागले ना येता जाता डोळ्यांना, तर ह्या असं म्हणजे या अंगात त्यांना काही पाहता येत नव्हतं. आणि वाघाची जात इतकी विचित्र असते ना म्हणत्या, तर एकदम शांत बसून राहती आणि माणूस जर जवळ आला ना तर डायरेक्ट अटॅक करती. तर त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं मोकळं जर असलं ना व्यवस्थित माणसाला पाहता येतं, नजर स्थिर राहते. आणि या पानांमुळे ना डोळे झाकत झाकत येते, तर त्याच्यामुळे ते काही दिसत नव्हतं. तर पूर्ण दोन साऱ्या आता काढून घेतलेल्या आहे. म्हटलं होईल थोडीशी मकाचे नुकसान, पण मग टेन्शन नाही जाण्या येण्यासाठी. तर आता मस्त अजून पुढची निम्मी सरी काढायची बरं का, त्याच्यामुळे थोडं पॅक दिसतंय, पण इथून दोन सऱ्या काढलेल्या आहे. तर पूर्ण वालापर्यंत दोन सऱ्या काढायचे म्हणजे रस्ता जरा व्यवस्थित होईल. तर कोणकोणता आज गेले आहे त्यांच्या त्यांच्या माहेरी भावांना राखी बांधायला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी जर गेले तर व्हिडिओ बनवीलच, पण नाहीच गेले तर काही व्हिडिओ बनवणार नाही आहे. आपलं शेतकरी रुटीन डेली तेच दाखवणार आहे. चला तर मग.
हम्म, भरपूर. आणि खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर जोरदार पावसाचं आगमन. तर म्हणजे जवळजवळ नागपंचमीपासून पाऊस उघडला होता बरं का, तर आज पहिल्यांदा पाऊस आलाय आणि भरपूर पाऊस आहे. तर खरं पावसाची गरज होतीच शेतकऱ्यांना, कारण पूर्ण पिकं पाण्यावर येईल होते. एवढे पण भांडे आणि हे पावसाचं पाणी भरवले बरं का, थोडं थोडं पाणी करून तिकडं उपसून. तर मस्त जोरदार पाऊस झालाय आणि याच पावसाची गरज होती अशीच. आणि पूर्ण घरात पाणी शिरलं बरं का पावसाने. हे बघ दिसत असेल पूर्ण घरामध्ये पाणी शिरलंय. म्हणजे झाला दोन तीन दिवसातून झालं, चार पाच दिवसातून,
मार ना गपचूप काय डायरेक्ट.
पण
इथं मावायला
पूर्ण पावसाचं पाणी साचलंय घरामध्ये.
आता जास्त.
आणि बाहेर शक्यतो काही दाखवता येणार नाही बरं का, कारण वारा भर पूर्ण अर्ध्यापर्यंत पाणी आलं पा घरामध्ये. तर इकडचा पाऊस असला ना इकडून पण पाणी आले दारातून पण. हे बघ पूर्ण पाऊस पाऊस. आणि इकडं बघा किती पाणी साचले पूर्ण गायींखाली पण भरपूर पाणी साचलं. तर जनावरांचे जास्त हाल होत्या माणसांपेक्षा. पावसाची गरज होती पण मग जनावरांची जास्त हाल होऊन जाते.
तर पाऊस उघडून गेला आणि पावसामुळं काही गवत घेता येत नाही, त्याच्यामुळं गाई इथं बांधून दिले गवत खाण्यासाठी.
इथं मस्त गाय चरायला बांधून दिलेली आहे आणि आपला शेरू बघा तिलाच जोडी बसलेला आहे आणि याच्यामुळेच वाघ नजरा पडला सर्वांना.
आणि शेरू बघा आपला, तो पण तिला जोडी बसलेला आहे आणि त्याची खूप छान सवय बरं का.
आणि तर तिची एक सवय खूप छान आहे बरं का, माणूस जरी वावरात गेला ना तर तो माणसामागे येतो.
कोणी माणूस असो जनावर असो, तो जिथं जाईल ना तिथं बरोबर तो जाऊन बसतोच त्याला जोडी.
आणि इथं आता गाय बांधलेली चरण्यासाठी, तर पूर्ण हिरवागार वातावरण आहे बघा इकडं, कारण पावसामुळे पूर्ण गबाळ झालेलं आहे.
आणि पावसामुळं पूर्ण हिरवगार झालेले, भरपूर गवत आहे पण एकदम बारीक बारीक आहे.
आणि आता तो पण तिला जोडी बसलाय तिकडं.
तर मोठा असा तर व्यवस्थित खाता आला असतं. आज काही गवत घ्यायलाच जमलं नाही पावसामुळं, खूप लवकर पाऊस आला, त्याच्यामुळं मग बांधून दिली ती आता मस्त खाती तिथं.
चाल रे, पोळी खायची का तुला? ऐ पोळी खायला चाल.
आणि शेतकऱ्यांचं एवढंच भारी काम असतं की नाही गवत घेता आलं तरी पण मग असं जर बांधून दिली ना जनावरं तर मस्त खाते एकदम बारीक धरून.
आणि शेतकऱ्यांचं हे खूप छान काम असतात. मस्त पावसाची जनावरं बांधून दिली की पोटभर चरतात आणि खाण्यासाठी भरपूर आहे बरं का इकडं पूर्ण हिरवा. चहा करून घेतला, पसारा आवरायचा पत्ता नाही, पूर्ण पसारा ठेवला घालून. तर आता चहा पाणी झालाय, बाहेर चालू होता भरपूर पाऊस आणि चहा पाणी झालाय, चालू आहे भांडे आवरायचं काम. तर संध्याकाळची स्वयंपाकाची पण तयारी झालेली, पावणे सहा वाजलेले, भरपूर वेळ पाऊस चालला, दोन तीन तास पाऊस चालू होता. तर लाईट पण जाण्याची शक्यता आहे, तर म्हटलं पटपट स्वयंपाक आवरून घेऊ. तर चालू संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी. तर कदाचित लाईट जाईल, त्याच्यामुळे स्वयंपाकाची काही दाखवता येणार नाही. तर या व्हिडिओची एंडिंग इथंच करते. तर कसा वाटला व्हिडिओ मग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.